ऑक्टोबरमध्ये आपल्या विचाराचं सरकार येणार आहे. ते आल्यानंतर जो अर्थमंत्री होईल तो प्रत्येक जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगला शंभर टक्के जाईल. कारण का जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगला जर तुम्ही गेला नाही तर तुम्हाला तिथे बोलायला दुसऱ्याला मिळत नाही, अधिकाऱ्याला बोलता येत नाही, फक्त मंत्र्यालाच बोलता येत. तेव्हा महाराष्ट्राच्या वतीने जेव्हा आम्ही मागण्या करतो, म-, निर्मलाजी मला म्हणतात तुझ्या मंत्र्याला सांग, म्हणलं माझा मंत्री मीटिंगला येत नाही, याच्यात माझी काय चूक? त्याच्यात नुकसान महाराष्ट्राचं होतं. खूप गंभीर विषय, मी टीका करत नाही, तुम्ही गैरसमज करू नका त्याचा, पण हे खूप गांभीर्याने घ्यायचे विषय असतात. तुम्ही जेव्हा निवडून जाता, जबाबदारीवर असता, आम्ही खासदार म्हणून जेव्हा जातो खूप विश्वासाच्या नात्याने तुम्ही आम्हाला मतदान करता. तुमची अपेक्षा आहे की आपल्या खासदारांनी तिथे जाऊन काहीतरी बोलावं, काहीतरी राज्य आणि देशासाठी क्रांती घडवावी, नाही तर कशाला निवडून जायचं. त्यामुळे खूप हे विषय गंभीर आहेत आणि पुढच्या काही दिवसामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ आणि राज्यात आपल्याला सरकार बदलायचंय.